नमस्कार, मी Ratndeep Ande. माझे स्नेही मित्र यांनी त्यांच्या शाळेतील किंवा किशोरवयातील काही घटना मला सांगितलेल्या. किशोरवयात कसं असतं, प्रत्येकाला थोडंफार का प्रेम होत असतं, अजान प्रेम असतं, ते शुद्ध भावना असतात त्या प्रेमामध्ये. त्यातील मला काही शब्द सांगितलेले त्यांनी. मग त्यांची इच्छा होती की मी त्यावर कविता लिहावी. मग मी कविता लिहिली आणि कवितेला शीर्षक दिलं, बालपण पुन्हा यावं. बालपण पुन्हा यावं. आज मैत्रीण बोलली सांग आपल्या आठवणी, आज मैत्रीण बोलली सांग आपल्या आठवणी, तिला कसे सांगू आता सर्व कोरलेलं माझ्या मनी. तुझं हसणं तुझं बोलणं माझ्यासाठी सारं विश्व दिसे, तुझं हसणं तुझं बोलणं माझ्यासाठी सारं विश्व दिसे, माझ्याकडे पाहून गालात हसणे माझ्या हृदयात अलगद ठसे. शाळेतील मागे वळून पाहणं, शाळेतील मागे वळून पाहणं हे मला फार आवडायचं. हे पाहून मित्र आपले तुझं नाव माझ्यासोबत जोडायचं. मी जेवलो का नाही हे, मी जेवलो का नाही हे इशाऱ्याने विचारायचीस. घरात पाणी असून सुद्धा नळावर माझ्यासाठीच यायचीस. हे आठवलं की वाटतं, हे सगळं आठवलं की वाटतं बालपण पुन्हा यावं, तू आणि मी एकत्र पुन्हा शाळेत जावं, पुन्हा शाळेत जावं, पुन्हा शाळेत जावं. धन्यवाद.